प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
एक वेळ आम्ही खतऱ्यामध्ये येऊ, एक वेळ आम्ही खतऱ्यामध्ये येऊ, परंतु या भारताचे संविधान खतऱ्यात येऊ शकत नाही. कुणाच्याही बापामध्ये तशी हिंमत नाही, कारण हे भारतीय संविधान कोण्या आयरा गायरा नत्तू खैरानं लिहिलेलं नाही, तर ते साक्षात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान आहे. आणि या संविधानाकडं वाकड्या नजरेनं सुद्धा कुणी पाहू शकत नाही. संविधान समाप्त करण्याची गोष्टच न्यारी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते, बाबासाहेबांनी भारतीय संविधान निर्माण केलेच नसते, तर आज माझ्यासारखा व्यक्ती खासदार म्हणून इथं उभा राहिला नसता. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीन तीन वेळा मी खासदार म्हणून निवडून आलो, ती केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागामुळे, बाबासाहेबांच्या कष्टामुळे. असे उद्गार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी काढले. मित्रांनो, कल्याण पूर्व येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समितीच्या वतीनं या वर्षी 14 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर असे सलग 4 दिवस भीम महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कल्याण पूर्वेतील ड वार्डासमोरील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्रातील बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील मोकळ्या पटांगणामध्ये, मोकळ्या मैदानामध्ये, ज्ञान केंद्रामध्ये या भीम महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 15 नोव्हेंबर रोजी ह्या भीम महोत्सवाचा दुसरा दिवस होता. या भीम महोत्सवासाठी प्रख्यात गायिका कडूबाई खरात, प्रख्यात गायक साजन बेंद्रे आणि त्यांची सर्व टीम यांच्या गायनाने हा महोत्सव रंगला. या महोत्सवाच्या दरम्यान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारल्याबद्दल आणि ज्ञान केंद्र निर्माण केल्याबद्दल डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा गौरव सत्कार करण्यात आला.
या सत्काराला उत्तर देताना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जाहीरपणे सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मी आज एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर तीन तीनदा खासदार म्हणून निवडून आलो. ही बाबासाहेबांची मेहरबानी आहे, बाबासाहेबांचे उपकार आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आवर्जून सांगितलं की या कल्याणला, कल्याण पूर्वेलाच नव्हे तर संपूर्ण कल्याण भागाला, संपूर्ण ठाणे जिल्ह्याला जो काम करतो तो प्रतिनिधी हवा आहे, काम करणारा प्रतिनिधी हवा, विकासाचे दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काम करणारा लोकप्रतिनिधी हवा. जर विकास करणारा लोकप्रतिनिधी नसेल तर संपूर्ण परिसर हा भकास होतो. हे मी 2014 मध्ये निवडून येण्याच्या आधी पाहिलं. कल्याणची अवस्था अतिशय बिकट होती. 2014 पूर्वी रस्त्यावरून जाताना देखील धूळ उडायची अंगावरती, इतकी भयानक अवस्था होती. परंतु मी निवडून आल्याच्या नंतर कल्याणमध्ये अनेक लोकोपयोगी कामं मी आणली, विकासाची कामं मी आणली, मार्गी लावली, करून घेतली. मग तो एखाद्या पुलाचा प्रश्न असो, मेट्रोचा प्रश्न असो, रेल्वेचा प्रश्न असो, अनेक विविध विकासाची कामं मी मार्गी लावली. त्यासाठी निश्चितच मी कल्याणच्या जनतेचे आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली, काम करण्याची संधी दिली, त्यांच्या सेवेची संधी दिली. या भीम महोत्सव कार्यक्रमासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासोबत आमदार, शिवसेनेचे आमदार राजेश मोरे, कल्याण पूर्व आणि उल्हासनगर मतदारसंघाचे संपर्क प्रमुख महेश गायकवाड, रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे, देवचंद हंबारडे, जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष सुमेध हुमने, आतिश गायकवाड, राजू रोकडे आणि अन्य मंडळी उपस्थित होती. ACP Atul झेंडे आणि कल्याणजी घेटे यांनी सुद्धा आवर्जून उपस्थिती लावली होती. साजन बेंद्रे, कडुबाई खरात यांच्या गाण्यांनी संपूर्ण परिसर मंत्रमुग्ध झाला होता.
हा भीम महोत्सव 17 नोव्हेंबर सुरू राहणार आहे. त्याचा लाभ समाजातल्या प्रत्येक घटकाने घ्यावा, असंही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आवर्जून सांगितलं. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.